नमस्कार, नव महाराष्ट्र नेटवर्कमध्ये सर्वप्रथम स्वागत आहे. आज आपण पाहतोय जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचं जे आहे ते सध्या आता बिगुल वाजले. खरं तर आज आम्ही उभा आहे alandi kuruli ग्रामीण जिल्हा परिषदेच्या गटातून. सध्या आता तसं बघायला जर गेलं तर मासेलीच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत त्या म्हणजे विनयाताई सुधीर मुंगसे. खरं तर गेलं तर तसं जर बघायला जर गेलं तर गेल्या कित्येक वर्षापासून सुधीरभाऊ मुंगसे या खेड तालुक्यामध्ये कशा पद्धतीनं त्यांचं कामकाज आहे, खरं तर मला तर असं वाटतंय की सांगायची आवश्यकता नाही आहे, कारण सुधीरभाऊ मुंगसे कशा पद्धतीनं कामकाज करतायत. खरं तर तळागाळातल्या नागरिकांशी नाळ जोडलेली आहे. वर्षानुवर्ष या भागातल्या नागरिकांशी त्यांनी जे आहे ते इथली कामकाजं केली आहे. त्यामुळे निश्चितच सध्या आता त्यांच्या सौभाग्यवती आहे त्या विनयताई सुधीर मुंगसे सध्या आता निवडणूकच्या रिंगणात आहेत. खरं तर नागरिक आहेत, आम्ही आता सोळू गावात आहोत आणि या सोळू गावातील हे सगळे नागरिकांशी आपण चर्चा करतोय. जिल्हा परिषदेच्या निवडणुका येऊ ठेपल्यात, सध्या आता सुधीर भाऊंचं कामकाज कसं आहे बरं?
सुधीरभाऊंचं कामाबद्दल बोलायचं झालं तर मी सेवेकरी फाउंडेशनच्या माध्यमातून सुधीरभाऊंनी आत्तापर्यंत विविध गावामध्ये विविध त्यांच्या संस्थेतर्फे विकास कामं करण्याचा त्यांनी भरपूर असा प्रयत्न केलेला आहे. गोरगरिबांना मदत, ठाकर वाड्यावास त्यांच्या लोकांना धान्य वाटप, अशा पद्धतीने कपडे वाटप, फराळ वाटप. आता मध्यंतरी दिवाळीमध्ये त्यांनी फराळ वाटप पूर्ण गोरगरीब
शेतकऱ्यांच्या मदतीला धावून येतात का?
शेतकऱ्याच्या मदतीसाठी सुद्धा सुधीरभाऊ पुढं धावून येतात. कुठलं काम त्यांच्याकडे घेऊन गेले, पूर्ण प्रत्येक कार्यक्रमाला सुधीरभाऊ कार्यक्रम उपस्थित असतात.
सुखदुःखात सहभागी होतात.
प्रत्येकाच्या दुःख सुखदुःखात कोणाचा दशक्रिया असू द्या, कोणाचं काय परत एखाद्या चांगल्या समारंभात लग्न कार्य समजा वाढदिवसाला लहान मुलांच्या
म्हणजे सर्वसामान्य कुटुंबाच्या हाकेला धावून जाणारे खरं तर म्हणजे सुधीर भाऊ आहेत.
सर्वसामान्य कुटुंबाच्या आखीला जाऊन जाणारं असं हे नेतृत्व तालुक्यात नवीन मिळालेलं आहे.
नेतृत्व
अत्यंत चांगलं असं सुंदर असं काम सुधीरभाऊ आपल्या माध्यमातून या ठिकाणी तालुक्यामध्ये करीत आहेत.
त्यांच्या सौभाग्यवती सध्या आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत.
त्यांच्या सौभाग्यवती 100% निवडून येणार आहेत. ते या मशाल चिन्हावर या ठिकाणी निवडून 100% येणार आहेत अशी मी तो आपल्याला खात्री देतो.
येतील. सोळगावमधून सुद्धा चांगलं मतदान होईल.
सोळगावमध्ये सुद्धा त्यांना विनयताईंना चांगलं काम होय का मतदान होईल. त्यांचं नातंगोत आमच्या हे तर खरं नातेगोतं राजकारणाचं सर्व नातेगोत ही निवडणूक अवलंबून असते.
नातेगोत्याचं राजकारण आहे खरं तर हे म्हणलं तर.
प्रत्येक तळागाळात माणसाने नात्यापर्यंत पोचायला लागतं, त्याशिवाय माणसाचा संपर्क होत नाही आणि मतदान पण जास्त होत नाही.
बरोबर, नक्की
आणि त्यांचा नातेगोतं या ठिकाणी भरपूर असं नातेगोतं आहे, कारण आमचा गोडसे परिवार त्यांची, कारण त्यांचं काम चांगलं आहे.
भरपूर काम चांगलं आहे त्यांचं बी.
त्यांची आत्या आमची गोडसे परिवाराची असल्यामुळं भोसरी विधानसभेचे प्रथम आमदार विलास शेठ लांडे यांच्या भगिनी या आमच्या गोडसे परिवारात दिलेले आहे. त्याच्यामुळं आमच्या त्यांच्या नातेगोत आमच्या गोडसे परिवाराशी संबंध असल्यामुळे त्यांना भरपूर असं मतदान होईल असं मी तुम्हाला खात्री देतो.
नक्कीच. खरं तर जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, खरं तर नात्यागोत्यांमध्येच ही निवडणूक सध्या आता रंगलेली पाहायला मिळून येते. कारण तसं जर बघायला जर गेलं तर सध्या alandi आणि kuruli जिल्हा ग्रामीण जिल्हा परिषदेच्या गटातून सध्या आता विनयाताई सुधीर मुंगसे ह्या निवडणुकीच्या सामोरे जात आहेत. खरं तर नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करतोय. काय सांगाल खरं तर म्हणजे आता तसं बघायला गेलं तर विनयाताईंचं काम कशा पद्धतीनं आहे, सुधीर भाऊंचं काम कशा पद्धतीनं आहे, काय वाटतं तुम्हाला?
गेले 4 वर्षापासून सुधीर भाऊ या तालुक्यामध्ये पूर्णपणे सक्रिय असे कामकाज करतायत. त्यांनी आमदारकीची निवडणूक असताना त्यांनी भरपूर प्रमाणात कामं केलेली. त्यांची आरोग्यदूत अशी म्हणून तालुकेभर चर्चा आहे. त्या सर्व सुखदुःखात ते उपलब्ध असतात.
बैलगाडा देखील तिथे खूप मोठ्या प्रमाणात भरवला होता की
बैलगाडाचं पण त्यांनी भव्य असं मोठं नियोजन केलं होतं. त्या प्रमाणात बी सर्वांना बक्षीस आणि योग्य ते निर्णय देऊन बक्षीस बैलगाडा व्यवस्थित पार पाडला त्यांनी.
काय वाटतं मग इथून विनयाताईंना चांगल्या पद्धतीनं मतदान किंवा लीड मिळेल?
भरपूर असं सोळू गावात प्रतिसाद आहे विनयाताईंना, त्यात काय वादच नाही आणि ते आघाडी घेतील असं गावकऱ्यांच्या वतीने मी सांगतो.
100%. सांग काय वाटतं बरं, तुम्ही देखील वर्षानुवर्ष इथं राहताय, खरं तर म्हणजे सुधीर भाऊंचं काम कसं आहे, वाखाणण्याजोगं आहे का?
खरं सांगायचं गेलं तर सुधीर भाऊंनी एवढ्या 4-5 वर्षात भरपूर अशी मी सेवेकरी फाउंडेशनच्या माध्यमातून भरपूर अशी कामं केलेली आहे. <clears throat> तसं पाहिलं जर गेलं तर आज आपली इंद्रायणी एवढी हे झालेली आहे, स्वच्छ पण आता आहे सध्या, पण गेल्या वर्षा जे सुधीर भाऊने जे मी सेवेकरी फाउंडेशनच्या माध्यमातून जे इंद्रायणी स्वच्छ करण्याचं काम केलं त्यानुसार भरपूर लोकांची मनं
बाकीचे खरं तर तसं जर बघायला जर गेलं म्हणजे इंद्रायणी जर स्वच्छ जर करायला जर म्हटलं तर म्हणजे अनेक भ्रष्टाचाराचे आरोप केले जातात, परंतु खरं तर सुधीर भाऊ मुंगसे यांनी या नदीविषयी किंवा इंद्रायणीच्या स्वच्छतेबाबत सुद्धा खूप मोठं पाऊल उचललं होतं. खरं तर म्हणजे सत्तेत असणं सुद्धा खूप गरजेचं असतं, त्याच्यामुळे निश्चितच सध्या आता ही जिल्हा परिषदेची निवडणूक येऊ ठेपलेली सध्या आहे, त्याच्यामध्ये त्यांच्या सौभाग्यवती निवडणुकीमध्ये उभा आहेत. खरं तर त्यांना जर ह्याच्यात यश जर आलं निश्चितच हे सगळे प्रश्न मार्गी लागतील.
निश्चित सगळे प्रश्न मार्गी लागणार. कारण माणूस कसं स्वतःचा एक ग्रुप तयार केला आहे त्यांनी,
सेवेकरी
मी सेवेकरी फाउंडेशन, त्यांना जर अजून जर <clears throat> पद एखादं आलं ते अजून पुढे जाऊ शकतं. आणि ना मी तर सांगतो इंद्रायणी एक नंबर होऊ शकते आणि ते त्या माध्यमातून करणार.
भाऊंचं काम कसं आहे,
भाऊंचं काम खरं सांगायचं एक नंबर आहे.
वाखाणण्याजोगं आहे.
कमी दिवसात जास्त विकास त्यांच्या माध्यमातून चाललेला आहे. मी सेवेकरी
खेड तालुक्यात काम कसं आहे त्यांचं?
एक नंबर आहे, कारण त्यांनी एवढे मोठी बैलगाडा स्पर्धा भरवली होती, तिथं पण <clears throat> भरपूर बैलगाडा मालकांनी सहकार्य केलं, भरपूर भरघोस अशी बक्षिसं ठेवली होती.
खरं
आणि सांगायला गेलं तर सगळे जे जे कार्य पण करतात ते व्यवस्थित करतात आणि पार पाडतात.
शिवसेनेचा बालेकिल्ला आहे हा.
होऊ शकतो आणि आहेच.
आहेच, परत पुन्हा राहील,
हां, आहे, आम्ही तर आहेच. आणि आणि.
नक्कीच राहील. काय वाटतं बरं, तुम्ही देखील इथं स्थानिक आहात, वर्षानुवर्ष या भागामध्ये तुम्ही नेतृत्व पाहिलंय, कुणाचं नेतृत्व पाहिलंय बरं?
आता नमस्कार, मी पैलवान मंगेश ठाकूर. मी तर खरा खेळाडूच आहे कुस्तीतला.
इकडे या, इकडे असं असं चेहरा बघा. हां, असं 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 असं.
माझ्या तर दृष्टीने असं आहे की सुधीर भाऊ मुंगसे हे जे व्यक्तिमत्व आहे, आता गेली 4-5 वर्ष आलं मी त्यांना समोरासमोर बघतोय. त्यांचं खेड तालुक्यामध्ये स्पोर्ट्सचा कोणता पण म्हणजे खेळ असो किंवा कोणती पण स्पर्धा असो, योग्य ते त्यांच्या पद्धतीने तिथं काम करतात. बक्षीस वगैरे अख्ख्या तालुक्यात मी म्हणतो कुठंही क्रिकेटची स्पर्धा असो, कबड्डीची स्पर्धा असो, कुस्त्यांची स्पर्धा असो, तालुक्यामध्ये त्यांनी त्यांचं वैयक्तिक योगदान चांगलं केलेलं आहे. आणि भविष्यात खेड तालुक्यासाठी एक प्रबळ दावेदार म्हणलं तरी पुढचा नेता सुधीर भाऊ असू शकतात निश्चित.
निश्चित. आणि खरं तर म्हणजे सध्या आता त्यांच्या सौभाग्यवती त्या निवडणुकीच्या रिंगणात आहेत जिल्हा परिषदेच्या, कसं पाहताय?
नाही, त्यांचं पण वारं सध्या चांगलंच आहे. आणि कसं आहे, आता कुस्तीमध्ये जसे दोन मल्ल एका समोरासमोर लढतात, तसं आता राजकीय उमेदवार हे एक लढतच आहे थोडक्यात, दोघंजण तिरंगी लढत होते आहे.
तिरंगी लढत होती,
तर हे आता
तिरंगी लढतीमध्ये आता तुम्ही अनेक वेळा कुस्त्या खेळलात, खरं तर तुम्ही पैलवान आहात, खरं तर म्हणजे अनेक कुस्त्या तुम्ही पाहिल्यात, कुस्त्या खेळलात तुम्ही, म्हणजे अनेक अशा लढती पाहिल्यात.
कुणालाही कमी समजू नका. हां हां
आज तुमच्यासुद्धा प्रभागात आता तिरंगी लढत होती, कोण बाजी मारेल?
नाही नाही, बाजी चान्सेस तर सुधीर भाऊंना जास्त आहे, आलं का ध्यानात. पण तयारी कशी असते दोन्ही मल्लांची, तिन्ही मल्लांची तिरंगी लढत आहे. जो तो ज्याच्या ज्याच्या पद्धतीने खेळात म्हणजे कुस्तीमध्ये किंवा एक उमेदवारी आहे आता थोडक्यात राजकीय
एक खरं तर म्हणजे पैलवान एक डाव राखून खेळत असतो,
हां, हा आता राजकीय आखाड्यातली कुस्ती आहे, ही तिरंगी लढत होणार आहे.
डाव कोणी राखलाय? बाहूंनी.
बाऊंचा चान्सेस किंवा बाऊंचा डाव आहे, बाऊंच्या भात्यामध्ये बाण भरपूर आहे, तर ते त्यावेळेस ते पैसे हो, काय हरकत नाही, म्हणजे नाही का विजयी.
100%. नक्कीच नक्कीच बाजी मारतील आता. हां, तुमच्या भाषेत म्हणायचं निश्चितच चितपट करतील.
हा एक बॅक थ्रो डावाचा त्यांनी जर वापर केला तर ते निश्चितच आघाडी घेतील.
हा, 100% आघाडी घेतील, घेणार आघाडी पण हो, चितपट होणार.
हो, 100% चितपट होणार. पण कसं असतंय, काही विजय पराजय असं लगेच सांगू शकत नाही, ते त्या घोडं मैदान नाही का, असा विषय आहे.
हां, ताई विजय होतील. नाही पण बरोबर आहे, बरोबर आहे. 5 तारखेच्या मतदान स्वरूपी हे सगळं दिसून येईल.
आणि प्रतिस्पर्धी सुद्धा त्याच तोलामोलाचे आहे, त्यांची सुद्धा म्हणजे नाही का.
हां,
तर माझं म्हणणं असं आहे की कोणी कोणाला कमी समजू नका, ही कुस्ती कुस्तीसारखीच की राजकीय हे होईल.
नाही पण तसं जर बघायला गेलं तर तुमच्या खरं तर alandi ग्रामीण जिल्हा परिषदेच्या गटातून तसं बघायला गेलं तर म्हणजे पुढचे उमेदवार आहेत, खरं तर तसं बघायला गेलं तर इकडं बलाढ्य शक्ती आहे, इकडं म्हणजे भाजपा आहे, राष्ट्रवादी आहे, इकडं आपले मशाल आहे आणि हा तर शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातोय.
बाऊंची जोड. हा
कारण बाबाजी काळे पण आमदार आहे, आमदार आहे तिथले, सुरेश गोरे पण, स्वर्गीय सुरेश गोरे पण इथं आमदार होते.
बरोबर. हां हां हां.
आणि सध्या आता मशाल जी आहे ती सध्या आता सुधीर भाऊ मुंगसेंकडे, मग आता इथं परत मशाल पेटणार.
नाही नाही, आहे आहे. आता विद्यमान आमदार जसे बाबाजी काळे हे जेव्हा ज्या वेळेस कॅन्डिडेट उमेदवारी त्यांना जाहीर झाली होती तर त्यावेळेस मी स्वतः पहिल्यांदाच कमेंट केली होती की ह्या वेळेसचे आमदार हे बाबाजी काळे असतील.
हां हां
आलं का ध्यानात? मग आता मी हे आत्ता ह्या वेळेस डायरेक्ट सांगू शकत नाही उमेदवार कोण जिंकन ते, कारण दोन्ही तिन्ही उमेदवार माझ्या दृष्टीने.
पण कामं चांगली कोणाची काय वाटतं तुम्हाला?
पण सुधीर भाऊंक कल आहे, कल कशा पद्धतीने की बा आपण एखादा म्हणतो की बाबा त्यांचं काम चांगलं आहे, त्यांचा खेळाकडे बघण्याचा किंवा राजकीय सेवा म्हणा किंवा मी सेवेकरी फाउंडेशनकडून त्यांनी योगदान चांगलं केलेलं आहे, त्यामुळे चान्सेस त्यांच्याकडे जास्त आहे.
काम चांगलं आहे त्यांचं. नक्कीच नक्कीच नक्कीच. खरं तर म्हणजे चान्सेस जास्त आहेत.
आणि भविष्यातले पुढच्या पंचवार्षिकच्या कॅन्डिडेट म्हणून सुधीर भाऊंक माझ्या दृष्टीने तरी मी स्वतः म्हणतो की बाबा ते तिथं 100% ते नाही का दावेदार असतील.
नक्कीच नक्कीच. म्हणजे खरं तर म्हणजे खरं तर धावून येतात
प्रत्येक ठिकाणी ते धावून येतात आणि धावून जातील, धावून येतात प्रत्येक ठिकाणी. कोणी बोलवलं काय झालं तर ते धावून येतात ते.
सुधीर भाऊ.
सुधीर भाऊ, बाकी काय मी जास्त बोलत नाही.
हां बरोबर, म्हणजे सुधीर भाऊचं काम चांगले म्हणायचं, त्यांच्या सौभाग्यवती निवडणुकीच्या रिंगणात आहेत 100% येतील.
हां, चांगलं आहे काम. कधी येणार जरूर, 100%.
खरं तर हा नागरिकांचा कौल आहे. सोळू गावातील नागरिकांच्या आपण खरं तर रोखठोक प्रतिक्रिया आपण मांडल्यात. खरं तर या सोळू गावात खरं तर गेल्या कित्येक वर्षापासून कोण नेतृत्व करतंय, कुणाचं वर्चस्व आहे, सध्या त्या नागरिकांनी रोखठोक मांडलेलं सध्या मत जे आपल्याला पाहायला मिळून आलंय. त्यामुळे निश्चितच सुधीर भाऊ मुंगसे यांनी जे काय आत्तापर्यंत alandi kuruli ह्या ग्रामीण जिल्हा परिषदेच्या गटामध्ये कशा पद्धतीनं कामकाज केली आहेत ते सध्या नागरिक पुढे येऊन सांगताना पाहायला मिळून येत आहेत. त्यामुळे निश्चितच खरं तर त्यांच्या सौभाग्यवती त्या विनयाताई सुधीर मुंगसे ह्या मशालीच्या चिन्हावरती निवडणूक लढवत आहेत. त्यामुळे निश्चितच नागरिकांचा मोठा पाठिंबा आणि मोठा प्रतिसाद यांना असलेला सध्या आता पाहायला मिळून येतोय. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या पेजला फॉलो करा, यूट्यूबवरती जाऊन देखील सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या नव महाराष्ट्र नेटवर्कला अपडेट राहा. नव महाराष्ट्र नेटवर्कसाठी विकास चौधरी, मरकळ.